नाही, नाही, पाठवू दे, पाठवू दे. आल्यावर लय हांगा हांगा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
पप्पाला दाखवणार आहे.
अरे बरं.
पडते बरं का.
पडते, पडते. आता ते रडूनच झोपणार आहे आज. हम्म.
ए श्लोक आलो, ऐकतोस का? फटके देते बाय तो नखरे केलास तर.
ना?
आवळ्यावरच्या आरतीच्या टायमाला लावा ना, आता जवळ जातील. मग आरती करा.
आरती मग.
सुकर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पुरुष प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उडशंदुवाची त्यांच्यासारखे मुक्ता फळाची जय जय विजय जय विजय मैया सुरवती सुरवती शिवतारा जय जय विजय जय.
राम राम सर.
नाही नाही, कुणाला काय ते महाराज काय पूजा करणार का?
आणा म्हणली.
सगळं झालं. डायरेक्ट आरतीत म्हणायचं का?
मंगलाष्टकाचं हे लावा.
आरतीचं काही टेन्शन नाही.
आरतीने मंगलाष्टक.
आणतो म्हणजे.
आमचं झाल्याबरोबर दुसऱ्या गावाकडे होतं.
हळदी कुंकू द्या.
वा. कसं?
आहे का मध्ये? दोघं मिळून करा पूजा. ते लावलं ना, त्या तुम्ही दोघं मिळून पूजा करून घ्या. तुळशीची आधी कळसाची पूजा करा, तुळशी करा, कळसाची तुळशीची पूजा करा. कळसाला लावा हळदी कुंकू.
पोरच्या तिथं थांब म्हणजे हे तिथं.
इथं उघडा. इथून दिसतंय ती, इथून जवळ पडते आपल्याला.
वाड्यात
त्याने ते काय याचे पुस्तक आणायला गेले होते मंगलाष्टक.
मंगलाष्टकाची वाटते.
तुमच्या तुमच्यासोबत म्हणणार आहे ना आता पूर्ण आरती पाचच्या पाच. तूच आहेस आता म्हणणार.
या इकडे.
मंगलाष्टकाचं टेन्शन आहे, आरतीचं टेन्शन.
आरतीचं अक्षता कुठे आहे? वनिता, अक्षता कुठे आहे?
ठीक आहे.
ते वटी नंतर
फुल टाकते.
ते अक्षता वाटा सगळ्यांना.
बा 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 हे ना कसं ते राजस्थानी लोकांनी ते टोपी
नाही, महाराष्ट्र.
महाराष्ट्रात की
खरी टोपी तेच आहे पूजेची, त्याच बरोबर आहे.
आता मला माहिती नाही की मामाला घाल रे काय.
नाही नाही नाही, ठीक आहे.
ते अक्षता सगळ्यांना वाटा ना.
हा, चालू करा अजून.
कुठं आहे ते?
अनुक्रमणिका बघा मध्ये दिसते.
हम्म.
अरे रामा. काय काय बॅटरी घाला किंवा
तीन तीन सोडले,
मोबाईल चालू करा आता बॅटरीचा.
ते बी कसं लग्न किती उठाव दिसतंय म्हणा ते.
तीन सोडले
हा हा ह्याच्यात दिव्याच्या ह्याच्यात.
किती छान दिसायला बघा आता ते. हा
हा, मग
एकदम त्याच्यामुळे एवढं छान वाटणार, पण आता किती छान वाटायला बघा.
नावनी दिसणार नाही अंधारात आता.
मग आवडी कसं दिसणार चमकला ते काय आवडी समजून घ्यायचं चल.
लाईट लागते का हो तुमच्या मोबाईलला? होय, मोबाईलला लाईट लागते ना बॅटरी?
हम्म.
हा लागते ना.
हम्म.
श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं गरुडं विनायकं अहं चिंतामणि थेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुखदं विघ्नेश्वरं भूधरं ग्रामे राजा रांजनात्मकं गणपती कुर्यात सदा मंगलम कुर्यात सदा मंगलम.
झालं एक मंगलम झालं.
अजून एक मला बस झालं.
राजा भीमक रुक्मिणी नयनी देखोणी चिंता करी ही कन्या सगुणा नवरा नरपरावरी कोणासी म्या दीजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी संपूर्ण समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगलम कुर्यात सदा मंगलम सावधान.
समर्प समर्पू म्हणे. लेकराला दोनच म्हण नसताना की पुढे वाढावं होते तीन.
चालेल.
हा.
आता म्हणा आता बोल की. पाच आहेत की सात आहेत सात.
हम्म, हम्म.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
गोदावरी नर्मदा हम्म, कावेरी
चर्मन
हम्म, हम्म, हम्म,
करवानती वेदिका क्षिप्रा
वेदवती
वेद वेत्रवती की चत्रवती
वेत्रवती
वेत्रवती वेत्रवती महासुर नद्या.
वेत्रवती महासुर नद्या ताता
हम्म.
जाता गया गंडकी पूर्णा पूर्ण
गया गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्रे सरिता कुर्यात
हा, समुद्र सरिता सूर्यात.
सदा मंगलम शिव.
सदा मंगलम सावधान.
हा, आता तीन झालं, आता दोन.
हा.
लाभो संतती संपदा बहुत लाभोती सद्गुण साधू स्थिर कर्मयोग आपुल्या बंधाचा भूषण सारे राज्य धनुना हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल ग्रामस्थ लक्षमः तुम्हा वा वधूवरा देव सदा कुर्यात सदा मंगलम सावधान.
कर्म आता एक म्हणून आता आहे.
आता बघा म्हणते, आता लास्ट नाही.
शेवटची मंगलाष्टक आहे.
हा, मग काय.
मंगल सावधान.
पाच मिनिट पाणी पण जावं.
सगळ्यात महत्वाचं अंधारात म्हटलं हे लय महत्वाचं आहे.
डोळ्यात दिसणार नाही असं काय करा.
नाही, नाही, बरोबर. तर मी तुमचा सूर लावून बरोबर व्यवस्थित त्याच्यामध्ये काहीच हे नाही.
हा, बामणात तुमच्या ते काय फरक म्हणजे पुण्याकडे गेल्यावर ब्राह्मण म्हणून काम करू शकतो.
त्याच्यापेक्षा बी ब्राह्मणापेक्षा बी एकदम चांगलं सु- म्हणजे
चांगलं
नाही, आरती पण लय भारी म्हणतात त्यांनी.
ते ह्याचं कसं बरोबर
म्हणजे देवघरात म्हणाले की बाहेर आवाज येतोय. आवाज लय भारी आहे.
चष्मा चष्मा नाही.
चष्म्याची गरज नाही त्याला.
आणखी लागल नाही, लागेल.
लागू नये पण.
वयानुसार लागेल.
नाही नाही लागायचंच नाही. नाही, मग सध्या तर नाही. मी मोबाईल बघायचं नाही किती ज्याला मोबाईल बघतो त्याला चिंता नाही त्या डोळ्याचा.
हा.
आपल्याला सगळ्याला.
खानपान चांगलं असलं ना लागतच नाही ते. खानपान व्यवस्थित असलं ना लागतच नाही.
एक आरती एक जण घ्या.
हे कधी दिले पुस्तक फुकट दिलं आता. तुम्हाला वाचा माहित म्हणजे तर राहू द्या म्हणून. हे नको राहू म्हटलं तर मी तुम्हाला राहू दे कामाला येतं. रामदास माझ्या तर पौर्णिमेचा उपयोग करता येतो.
आलो आलो पळत आहे.
ए बाई, तर तुझ्या साडीला लावलं बघ, कार्यक्रम करेल इकडे.
हा, तुझ्या आता चालू होतं, सावधान. ए, काका.
ते मामापाशी बस तुझ्या.
फटके खायच्या कामाचं नाही, लई लई लोह्याचे.
डोळ्याचे काय करा? आणि तुझं ते डोळ्या
नाही, आता त्या
हानेगावचे हानेगावचे वेळ तर सार्थक माहिती का?
डोळ्याचे काय झटके? गिट्टी समजा तिथं जा लागते.
मला कशाला पाहिजे, मला राग वगैरे काही आहे ना.
इकडं.
त्यांनी काय लोह्याचे
तिकडे दे, आत्याला दे.
काय चुकीचं आहे?
काय?
नाही, ड्युटी संपल्यावर आपलं गावच शेवटचं म्हणाली आणि माणूस लोहा आपलं गाव म्हणते का हानेगाव, गाव कोणतं आहे म्हटलं की हानेगाव. हा आई, हे तर तरसते बारक, चला हानेगावला म्हणजे की उड्या मारत निघतंय.
इकडे तिकडे उड्या मारायला.
आम्ही इथंच राहायचा आमचा भरोसा नव्हतं, पण शिक्षण नाही घ्यायचं म्हणून मला टिकावं लागलं. हे मेन
सुख करता दुखाता
नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगल.
दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय रत्न गौरा गौरी पुरा चंदनाची उटी कुंकुम केशरा जय शोभतो बरा रुजुंत नुपुरी चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तोंडा दिनेना दास रामाचा वाटपावे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय लव जय देव जय लवलावती विक्राळ मणी माळा काळा लावण्य सुंदर मस्तकी माळा जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी
दादा या की, या या या.
नैवेद्याचे सागर मंथन केले कामाचे औषध सापडले ते तो आचरण प्राशन केले नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव. व्याघ्रावर पणीवर सुंदर मदनारी पंचान मोहन मुंगेल तुकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी प्रभू टिळक रामदास संतारी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू पुष्कर गौरा जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी जय देव जय. त्रिगुणी पाता तुझा नाही चारी शरण बोलावे काही साई करतो वडलो प्रवाही ते तू भक्ताला रे भावसी लढाई. जय देव जय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वते तार संजनी जय देवी. प्रसन्न वंदने प्रसंशी निंदाच्या कशापासून सोडी तुझा उपाशा आंबे वाचन कोण पूर्वी आशा नरा रतन झाला पंकजाच्या. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वते तार संजनी जय देवी जय देवी. योगे अठ्ठावीस विटेवारी उभा वामनी रुक्माई दिसली शोभा पुण्यच्या भेटी परब्रह्माने गा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हळू धरा, हळूहळू हळू धरा.